वैरी जरी असला तर त्या वैऱ्याच्या बाबतीतही अशा पद्धतीचा विचार अजितदादांच्या मनाला शिवू सुद्धा शकत नाही. पण कुठंतरी दादा काहीच ज्या पद्धतीनं बोलले त्याचा विपर्यास करून एक सहानुभूतीचा, एक इमोशनल कार्ड काढायचा जे जितेंद्र आव्हाड प्रयत्न करतायत, आता उरलेली जी राष्ट्रवादी आहे ती कष्टीवादी आहे असं सरळ सरळ आव्हाडांच्या कालच्या.
वक्तव्य केलं की शरद पवार यांची मरणाची वाट पाहतात कशा अजून?
खरं तर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया अतिशय व्यथित करणारी आहे. अजितदादा यांचा रांगडा स्वभाव आव्हाडांना खरं तर परिचित आहे. का अचानकपणे त्यांना आज ह्या सगळ्या गोष्टीचा विसर पडला आहे हे मला लक्षात येत नाही. अजितदादा यांनी वेगळ्या विचाराचा मार्ग काय पत्करला तर त्या संबंधामध्ये त्या दिवसापासून अतिशय कष्टी ज्याला म्हणतो, म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिशय निराश असणाऱ्या व्यक्तीला कष्टी असं म्हणलं जातं. त्यामुळे आता उरलेली जी राष्ट्रवादी आहे ती कष्टीवादी आहे असं सरळ सरळ आव्हाडांच्या कालच्या स्टेटमेंटमधून दिसून येत आहे. खरं तर दादांनी वेगळ्या विचाराचा मार्ग पत्करला म्हणून आजही दादा पवार कुटुंबाचे एक सदस्य आहेत आणि ते सदस्य नाहीत असं पवार कुटुंबातलं कुठलाही व्यक्ती असं म्हणलेला नाही आहे. पण अजितदादा कधीही कुणाच्या मरणाचा दुरान्वयेने विचार करणार नाहीत. म्हणजे त्यांच्या फार मोठा एकातला वैरी जरी असला तर त्या वैऱ्याच्या बाबतीतही अशा पद्धतीचा विचार अजितदादांच्या मनाला शिवू सुद्धा शकत नाही. हे अजितदादा मी ओळखलेले आहेत. किंबहुना राजकारणात असल्या हीन पातळीवर जाऊन दादा कधी राजकारण करतील किंवा करतायत याची सुतराम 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 शक्यता नाही. पण कुठंतरी दादा काहीच ज्या पद्धतीनं बोलले त्याचा विपर्यास करून एक सहानुभूतीचा, एक इमोशनल कार्ड काढायचा जे जितेंद्र आव्हाड प्रयत्न करतायत यातनं खऱ्या अर्थानं आव्हाडांना काय मिळणार नाही. हा, आव्हाडांना नक्कीच आहे त्या गोष्टी जे दादा बोलले नाही त्याचा विपर्यास त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस निघतो आणि तो मनातला विपर्यास हा त्यांच्या मुखातून साहेबांच्या मरणापर्यंतचा विषय येतो, याचा अर्थ आव्हाडच कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये अशा पद्धतीचा अतिशय हीन विचार ते स्वतः करतात. आज दादानी आणि पवार कुटुंबाचं हे जे एक नातं आहे हे आज राजकारणामध्ये एक मार्ग एकाने वेगळा पत्करवला याचा अर्थ कुटुंब पूर्णपणाने वेगळे झालंय. दादांना कुणी पक्षनिष्ठा आणि कुटुंबनिष्ठा शिकवायची गरज नाही, एवढं तर आव्हाडांना लक्षात यायला पाहिजे. आणि कृपा करून माझी आव्हाडांना हात जोडून विनंती आहे, आपण पक्षाचं वाटोळं करायचं तेवढं केलंच, आपला इतिहास काढला तर हे सगळं लक्षात येईल. अगदी डावखरे साहेबांपासून ते गणेश नायकापर्यंत आपण ठाणे, पालघर या परिसरामध्ये, नवी मुंबईमध्ये कशी पक्षाची वाट लावली हे आदरणीय पवार साहेबांना सुद्धा हे माहिती आहे. पण विनंती एवढीच आहे की तुम्ही तुम्हाला स्वतःला काहीतरी मिळवायचं आहे, तुम्हाला साहेबांच्या नंतर पूर्णपणानं पक्ष तुमच्या ताब्यात घ्यायचा आहे, या उद्देशाने तुम्ही जर अशा पद्धतीनं दादांच्या वर अतिशय गलिच्छ आरोप करताल तर आम्हाला सुद्धा अशा पद्धतीनं उत्तर आव्हाड साहेब देता येतील, एवढं लक्षात ठेवा. आमच्यासाठी आजही पवार साहेब उद्याही कायम दैवत राहणार आहेत, दैवत आहेत. याचा अर्थ हा नाही की आम्ही मार्ग वेगळा पत्करवला, आम्ही एका विचाराच्या सोबत युती केली. याचा अर्थ तुम्ही तुमच्या राजकारणी जीवनामध्ये काय काय केले हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे आता आव्हाड बंद करा आणि कृपा करून पवारांच्या कुटुंबाची जी दादांची निष्ठा आहे आणि पवार कुटुंब जे आज एक रूप आहे याच्यामध्ये मात्र तेल घालायचं काम करू नका, आग लावायचं काम करू नका. एवढीच माझी आजच्या या माध्यमातून आव्हाडांना विनंती आहे. कृपा करून अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाच्याही मनात येऊ शकत नाही. साहेबांच्या मरणाचा विषय सोडा, आमच्यासारख्या अनेक जणांचं आयुष्य साहेबांना लागो ही प्रार्थना करणारे आजही आम्ही साहेबांपासून वेगळे झालो असलो तरी अशी प्रार्थना करणारे आम्ही आहोत. त्यामुळे आमच्या बाबतीत असले गलिच्छ आरोप करू नका आणि दादांच्या बाबतीमध्ये आता इथून पुढे तरी जरा सांभाळून बोला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.